नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप झटपट तयार होणारे अगदी 15 मिनिटांमध्ये आणि तोंडात टाकताच विरघळतील अप्रतिम चवीचे असे रवा बेसन मोदक दाखवणार आहे. फार सोपे आहेत बनवायला. गणपती बाप्पासाठी नक्कीच ह्या मोदकची रेसिपी प्रसाद म्हणून करून बघा, खूप आवडतील तुम्हाला. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, असेच राहील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. कुठलंही एक भांडं इथे गरम करायला घ्यायचं आहे. कढाई घेऊ शकता किंवा नॉनस्टिकचा असा पॅन असेल तोही वापरू शकता. 2 चमचे साजूक तूप टाकले अगोदर, यावर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एकाच कपने किंवा वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलाय आणि तोही तुपावर आता छान हलकासा लालसर रंग येईपर्यंत किंवा भाजण्याचा खमंग सुवास येईपर्यंत हा मी भाजून घेतलेला आहे. बघा, ह्या रव्याचा रंग बदललाय. जाड रवा असेल ना तर थोडासा मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण बारीकच रवा वापरा इथे. आता थंड होण्याकरता रवा काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये पुन्हा मी इथे 2 मोठे चमचे साजूक तूप टाकते. यावर ना आता आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ अगोदर महत्त्वाचं म्हणजे ना चाळलेलं असावं, तर त्याच कपच्या मदतीने मी इथे 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. मध्यम आचेवर सतत हलवत आपल्याला छानपैकी हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप याबरोबर मिक्स झाल्यानंतर ना वरतून आणखी मी 2 मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप कमी असेल ना तर कमीही वापरू शकता, हरकत नाही, किंवा याहीपेक्षा तुम्ही तूप वापरलं आणखी तरीसुद्धा चालेल. एक साधारण 9 ते 10 मिनिटाकरिता मंद आचेवर, मी मंद म्हटलंय, अगदी कमी गॅसवर साधारण सतत हलवत असं मी हे बेसन पीठ भाजून घेतलंय. तर बघा किती छान तूप सुटलेलं आहे. बेसन पीठ भाजण्याकरिता तूप जर कमी वापरलं तर कमी तूप सुटेल, जास्त वापरलं तर जास्त सुटेल, काळजी करायची नाही. कमी जास्त पातळसर हे झालं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये ना खाण्याचा पिवळसर रंग घातलाय, वेलची पूड घातली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे यामध्ये काजू बदामाचे अगदी तुकडे घातलेले आहेत बारीक बारीक आणि भाजलेला रवा यामध्ये टाकून घेतलेला आहे. गॅसची आच खाली चालूच आहे, मंद आहे. छान आता मिक्स करून घ्यायचं, सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. काळजी करू नका, रवा जरी भाजूनच आपण यामध्ये टाकलेला असेल ना तरीसुद्धा हे मोदक खाताना तो दाताखाली कचर कचर लागणार नाही, अगदी मऊसूत असे हे मोदक बनून तयार होतात. आता छान मिक्स करत बघा हे मिश्रण आणखी थोडंसं पातळसर झालंय, सैलसर झालंय. तुमचं मिश्रण जर तुम्ही तूप कमी वापरलं तर याहीपेक्षा घट्ट होऊ शकतं किंवा जास्त वापरलं तर याहीपेक्षा पातळ होऊ शकतं. काळजी करायची नाही, हे सगळं तुपामुळे होतंय कमी जास्त पातळसर. पण जर हे प्रमाण तुम्ही वापरलं ना अगदी अशीच रेसिपी बनवून तयार होईल. आता छान इथे मी मिक्स करून घेते आणि इथे आता हे मिक्स करून झालेलं आहे. गॅस या स्टेजला आपल्याला बंद करायचा आहे.
आणि थंड होण्यासाठी हे जे मिश्रण आहे ना ते एका ताटामध्ये मी काढून घेत आहे. थंड करायचं, मी हे फॅनखाली थंड करून घेतलं म्हणजे पटकन होईल. तर बघा, मिक्स करून घेतलं तर आतमध्ये ना खूप छान कोरडं मिश्रण आता हे तयार होत आलं आहे. यामध्ये आपल्याला गोडपणा येण्याकरता पिठी साखर घालायची आहे. तर साधारण इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. संपूर्ण अगोदर टाकलेली नाही आहे, थोडीशी शिल्लक ठेवली आहे. मिक्स करून घेते व्यवस्थित. चमच्याने काय व्यवस्थित मिक्स होत नाही आहे, हाताने आता छान मी एकजीव करून घेते सर्व मिश्रण, म्हणजे साखर किंवा पिठी साखर छानपैकी मिश्रणामध्ये मिसळल्या जाईल. जास्तीचं जर गोड आवडत असेल ना तर तुम्ही 0.75 कप पिठी साखरसुद्धा वापरू शकता, पण इथे मी अर्धाच कप पिठी साखर घातलेली आहे. छान मिक्स करून घेते. हे जर मिश्रण तुमचं अति कोरडं झालं ना तर यामध्ये थोडंसं दूध घालू शकता कोमट, किंवा साजूक तूप घालू शकता, पण दूध घालताना काळजी करा. अगदी टीस्पूनपासून सुरुवात करा, चमच्याच्या मदतीने दूध टाका, 1-2 चमचा अगोदर टाका. दूध टाकल्यानंतर हे मिश्रण कोरडं पडतं आणि थोडंसं जर दूध जास्त झालं ना एखाद चमचासुद्धा तरीसुद्धा हे खूप सैलसर होतं. त्यामुळे काळजीपूर्वक दूध टाकून छान मौसूद असं मिश्रण तयार करून घ्यायचं. जर कोरडं झालं तर यामध्ये दूध टाका, नाहीतर टाकण्याची गरज नाहीये. अगोदर हाताने या मिश्रणाला आकार देऊन बघितला, परफेक्टली आता याचा मोदक वळला जातोय. इथे मोदकाचा छोटासा साचा घेतलाय, त्यावर गार्निशिंग म्हणून गुलाबाच्या पाकळ्या लावल्या, त्यापैकी बारीक चिरून घेतलाय. यामध्ये आता हे रवा बेसनाचं सारण भरलं, जे की गोड आहे मस्त चवीला आणि खमंगसुद्धा आहे, कारण यामध्ये आपण वेलची वापरली आहे आणि काजू बदामाचे काप वापरले. छानपैकी यामध्ये मोल्डमध्ये मिश्रण भरलं होतं, सेट केलं आणि डिमोल्ड केलं आहे. बघा काय भारी मोदक दिसतोय मस्त. यावर साच्याचा आकार घेतलेला आहे आणि जर साचा नसेल ना तर हरकत नाही, हातावर तुम्ही याचे पेढे करू शकता किंवा मोदकाचा आकार देऊन चमच्याने यावर रेषा पाडून घ्या, सहजपणे मोदक तयार होतो. अशाच पद्धतीनं सर्व मोदक इथे मी तयार करून घेते. अगदी झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. केल्यानंतर कशी वाटली रेसिपी हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.